श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2023 हे वर्ष फक्त 2 दिवस राहिलेले आहे आणि 2 दिवसानंतर नवीन इंग्रजी वर्ष म्हणजे 2024 या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी कॅलेंडरचा जास्तीत जास्त वापर करत असतो. आपल्याला तारीख बघायची असेल, एखादी तिथी बघायची असेल तर आपण या कॅलेंडरचा वापर करत असतो. तर 2024मध्ये तुम्ही जेव्हा कॅलेंडर घरी घेऊन याल तर कॅलेंडरवरती तुम्हाला 2 शब्द लिहायचे आहेत. त्यासोबतच नवीन कॅलेंडर घेताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, कोणत्या प्रकारचं कॅलेंडर आपल्याला चुकूनही खरेदी करायचं नाही, त्यासोबतच 2023च्या कॅलेंडरचं आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासोबतच आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ आहे की कॅलेंडर जे आहे तर ते आपण कोणत्या दिशेला लावायला पाहिजे याचा इन डिटेल व्हिडिओ आहे, तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तोसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि त्यानुसार तुम्हाला कॅलेंडर हे योग्य दिशेला लावायचं आहे. नवीन वर्षामध्ये मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे तर हे आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरची योग्य दिशा किंवा घड्याळाची योग्य दिशा जी आहे तर ती आपण योग्य दिशेला जर या गोष्टी लावल्या तर आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल हे होत असतात. परंतु जर आपण या चुकीच्या दिशांना गोष्टी लावल्या तर मात्र आपल्या घरामध्ये दोष हे निर्माण होत असतात. आता कॅलेंडर लावताना किंवा घड्याळ लावताना कधीही ते दक्षिण भिंतीला लावू नये. दक्षिण दिशा जी आहे तर ती अशुभ मानली जाते. आपण जेव्हा कॅलेंडर बघतो तर तेव्हा आपलं तोंड जे आहे तर ते दक्षिणेला होत असतं आणि त्याचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात. त्यामुळे आपल्याला या दोन वस्तू घड्याळ आणि कॅलेंडर या दक्षिण भिंतीला कधीही लावायच्या नाहीत. कॅलेंडर जे आहे तर ते आपल्याला रोजच्या जीवनामध्ये अत्यंत गरजेचं आहे. आता ज्यांच्या घरामध्ये सततचं आजारपण आहे तर त्यांनी पूर्व भिंतीवर कॅलेंडर लावावं आणि उत्तर भिंतीवरती कॅलेंडर लावल्याने आपल्या घरामध्ये जे धनधान्य आहे तर यामध्ये वाढ ही होत असते. तसेच आपल्या घरामध्ये येणारा जो पैसा आहे तर तो सतत कंटिन्यू यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्या घरामध्ये येणारा धनाचा प्रवाह जो आहे तर तो कंटिन्यू ठेवण्यासाठी, तो कधीच खंडित होऊ नये यासाठी कॅलेंडर हे पश्चिम भिंतीला लावायचे आहे. आता हे झालं की कॅलेंडरच्या दिशा कोणत्या हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपण उपाय करणार आहे म्हणजे कॅलेंडरवरती जे आपल्याला 2 शब्द लिहायचे आहेत तर त्यापूर्वी हे कॅलेंडर घरी आणल्यानंतर तुम्हाला त्याची दिशा निश्चित करायची आहे. तुम्ही पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला हे कॅलेंडर अगोदर लावून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जी काही जुनी कॅलेंडर आहे तर ती सर्व कॅलेंडर तुम्हाला गुंडाळून एका बाजूला ठेवायची आहेत.
कॅलेंडर घरामध्ये जास्त जुनी नसावीत, म्हणजे फक्त 2 वर्षापूर्वीची असावीत. जसं की आता 2024 हे वर्ष सुरू आहे ना, म्हणजे होणार आहे, तर आत्ता सुरू आहे 2023, तर आपल्या घरामध्ये फक्त 2023 आणि 2022 तर हीच कॅलेंडर असावीत. जर तुम्हाला काही गोष्टींसाठी, कारण आपण बऱ्याचशा गोष्टी कॅलेंडरवरती मेन्शन करत असतो, त्यामुळे जर तुम्हाला या गोष्टींसाठी कॅलेंडर लागत असतील तर तुम्ही फक्त 2 वर्षापूर्वीचीच कॅलेंडर घरात ठेवायची आहेत. 2020, 2019 किंवा 21ची कॅलेंडर घरामध्ये चुकूनही ठेवू नका, तर फक्त 2 वर्षाची म्हणजे 2022 आणि 2023 हीच कॅलेंडर आपल्याला घरामध्ये ठेवायची आहेत. अगोदरची कॅलेंडर जी आहेत तर ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. कारण बघा, कॅलेंडरवरती देवदेवतांचे फोटो असतात आणि देवदेवतांचे फोटो असल्यामुळे आपण कॅलेंडर ही कधीही जाळू नयेत, कचऱ्यामध्ये फेकू नयेत. कारण बरेच जण काय करतात की कॅलेंडर जे आहे तर ते जुने कॅलेंडर कुठेतरी फेकून देतात किंवा कचऱ्यात टाकतात किंवा जाळतात. पण यामुळे काय होतं, देवदेवतांचे चित्र या कॅलेंडरमुळे असल्यामुळे आपल्याला याचे दोष हे लागत असतात आणि त्या देवदेवतांचा सुद्धा अपमान होत असतो. त्यामुळे आपल्याला कॅलेंडर ही काय करायचं आहे, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा यामुळे सुद्धा प्रदूषण होऊ शकतं. त्यामुळे सरळ तुम्ही जुनी कॅलेंडर एक बादलीभर पाणी घ्या, त्यामध्ये ही कॅलेंडर भिजू घाला आणि त्याचा जो लगदा तयार होईल तर तो तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन पुरायचा आहे, म्हणजे ते तेथे त्याचं बरोबर विघटन जे आहे तर ते होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही कॅलेंडरचं व्यवस्थितरित्या विसर्जन हे करू शकता. यामुळे कोणतंही प्रदूषणसुद्धा होणार नाही. त्यासोबतच तुम्हाला कॅलेंडर जे आहे तर त्यावरती अश्लील चित्र नसावीत, विध्वंसक चित्र नसावीत किंवा उदासीनता म्हणजे नाराज भाव असणारी अशी चित्रे नसावीत. त्यासोबतच बुडणारे जहाज, महाभारताचे चित्र किंवा हिंसक प्राणी तर अशी चित्रेसुद्धा नसावीत. अगदी ताजमहालाचं चित्रसुद्धा नसावं, कारण ताजमहाल जे आहे तर ते एक कबर आहे. त्यामुळे अशी चित्रे आपल्या घरातही कधी लावू नयेत आणि कॅलेंडरवरतीही असू नयेत. अशा पद्धतीने तुम्हाला कॅलेंडर हे खरेदी करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये 2 कॅलेंडर लावू शकता. म्हणजे एक कॅलेंडर तुम्ही तुमच्या या उपायासाठी वापरा, या उपायासाठी तुम्ही सेपरेट कॅलेंडर वापरा आणि दैनंदिन तुम्हाला ज्या गोष्टी बघायला लागतात तर त्यासाठी तुम्ही एक सेपरेट कॅलेंडर वापरू शकता. आता या उपायासाठी आपल्याला वापरायचा आहे हिरव्या शाईचा पेन आणि तुमची जी इच्छा आहे, म्हणजे आता तुम्हाला जर तुमचं स्वतःचं घर व्हावं असं वाटत असेल तर तुम्हाला घर किंवा नोकरीमध्ये प्रमोशन व्हावं असं वाटत असेल तर तुम्हाला ती सुद्धा इच्छा या कॅलेंडरवरती लिहायची आहे. आता ती कशी लिहायची आहे तर तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत वाटत आहे की समजा असं वाटतंय की नोव्हेंबर 2024पर्यंत, म्हणजे समजा 1 नोव्हेंबर 2024पर्यंत तुम्हाला तुमचं स्वतःचं घर व्हावं तर असं वाटत आहे.
किंवा तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं असं वाटत आहे, तर तुम्हाला त्या तारखेभोवती या हिरव्या पेनाने राऊंड करायचं आहे, म्हणजे गोल करायचं आहे. आणि त्या तारखेच्या तिथे आपण जिथे गोल केलेला आहे तर त्याच्यावरती तुम्हाला लिहायचं आहे घर. घर लिहा किंवा स्वतःचे घर लिहा किंवा प्रमोशन, अशी एका शब्दामध्ये आपल्याला ही इच्छा लिहायची आहे. तुमची विवाहाची इच्छा असेल तर तुम्ही विवाह लिहा किंवा लग्न लिहा, म्हणजे जोपर्यंत व्हावं असं वाटत आहे तुम्हाला तर त्या तारखेच्या तेथे तुम्हाला राऊंड करून अशी इच्छा लिहायची आहे. आणि यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही धन, पैसा, आरोग्य, संपत्ती तर असं जे हवं ते एका शब्दामध्ये लिहू शकता. आणि तुम्हाला या शब्दाकडे एकटक पाहायचं आहे, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही लिहाल त्या दिवशी तुम्हाला एकटक या शब्दाकडे 5 मिनिटे पाहायचं आहे. याला बोलतात की त्राटक करणे, तर हे त्राटक आपल्याला करायचं आहे. आणि मनामध्ये तुम्हाला असं इमॅजिन करायचं आहे की ही इच्छा माझी पूर्ण झाली. म्हणजे बघा, आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जेव्हा उपाय करतो तर तेव्हा काय करतो की कोणती आपल्याला जी इच्छा हवी आहे तर ती इच्छा पूर्ण झाली असा विचार करतो. तर असा पॉझिटिव्ह विचार आपल्याला करायचा आहे. आपल्या डोळ्यासमोर तशी कल्पना करायची आहे, म्हणजे सुंदर घर तुमच्या डोळ्यासमोर घ्या, तुम्ही तुमच्या घरामध्ये छान असं बसलेला आहात वगैरे, तर असं तुम्हाला कल्पना करायची आहे. किंवा तुम्ही खूप पैसे मोजताय अशी कल्पना करा. आणि 5 मिनटं तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या या नंबरकडे बघायचं आहे, म्हणजे जी तारीख आहे ज्या तारखेपर्यंत तुम्हाला तुमचं हे स्वप्न पूर्ण व्हावं असं वाटतंय त्याकडे आपल्याला 5 मिनटं पाहायचं आहे. आणि यानंतर तुमच्या इष्टदेवतेला, कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की तुमची जी इच्छा आहे तर ती पूर्ण होऊ द्या. आणि ज्या दिवशी तुम्ही ही प्रार्थना झाल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही उपाय करताय, म्हणजे तुम्ही 1 तारखेपासून सुरू केलाय का 1 जानेवारीपासून, 2 जानेवारीपासून, तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी 2024मध्ये कधीही हा उपाय सुरू करू शकता. तर त्या तारखेवर तुम्हाला यायचं आहे आणि त्या तारखेला पुन्हा तुम्हाला हिरव्या पेनाने असाच एक राऊंड करायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला लिहायचं आहे प्रारंभ. प्रारंभ हा शब्द लिहायचा आहे, म्हणजे तुम्ही सुरुवात करत आहात. प्रारंभ लिहा किंवा सुरुवात लिहा. आणि तुम्हाला पुन्हा कुलदेवतेला नमस्कार करून तुम्हाला सांगायचं आहे की तुमचं हे स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मी 100% प्रयत्न करणार आहे आणि तुमचा आशीर्वाद असू द्या. आणि याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर रोजची जी तारीख आहे तर रोजच्या तारखेला राऊंड करायचा आहे आणि हात जोडून आपल्याला अशीच प्रार्थना करायची आहे, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. आणि पहिल्या गोलापासून म्हणजे पहिल्या तारखेपासून दुसऱ्या तारखेकडे असं आपल्याला बाण हा करायचा आहे. म्हणजे 1 जानेवारीपासून सुरुवात केली तर 1 जानेवारीपासून 2 जानेवारीपर्यंत असा बाण करायचा. 1 तारखेला 1 तारखेला गोल करायचा, 2 तारखेला 2 या आकड्याला गोल करायचा आणि अशा प्रकारे आपल्याला 2 तारखेला 1 तारखेपासून 2 तारखेपर्यंत तर असा बाण करायचा आहे. आता मध्येच जर तुम्ही गावाला वगैरे गेला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या दिवशी फक्त आपल्याला कुलदेवतेचं, इष्टदेवतेचं स्मरण करायचं, तुमची इच्छा बोलायची. आणि जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा मागचे जे दिवस आहेत ज्या दिवसांना आपण राऊंड केलेला नाही तर त्या सर्व दिवसांना राऊंड करून घ्यायचं आहे आणि त्या दिवशी जी तारीख आहे तर त्या तारखेलाही राऊंड करून पुन्हा आपल्याला हीच इच्छा बोलायची आहे. आणि असंच आपल्याला 5 मिनिटं रोज त्राटक करायचं आहे. म्हणजे त्या तारखेकडे आपल्याला एकटक पाहायचं आहे. तर हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय आहे आणि जेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय अगदी मनापासून करतो तेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा कोणताच उपाय हा फेल जात नाही.